नवापूर तालुक्यातील गडदाणी येथील बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त तिघांना अटक लाखोंचा मुद्देमाल जप्त नवापूर तालुक्यातील गडदाणी येथे अवैधरित्या सुरू असलेल्या बनावट देशी दारूच्या कारखान्यावर स्थानिक गुन्हे शाखा आणि विसरवाडी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत छापा टाकलाय या कारवाईत तब्बल दहा लाख एकोणऐंशी हजार आठशे ब्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून कारखान्यातील तीन जणांना रंगेहात अटक करण्यात आली आहे पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार गडदाडी येथे अमृतपंतू पंत गावी त्यांच्या अपूर्ण बांधकाम असलेल्या घरामध्ये बनावट दारूचा कारखाना चालवला जात होता त्यानुसार विसरवाडी पोलिसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने संयुक्तपणे सापडा रचला छापा टाकण्यात आला असता पवन सीताराम शर्मा राहणार धुळे गल्ली नंबर सहा हरीश राजेंद्र चौधरी राहणार धुळे आणि अमृतपंतू गावीत राहणार गडदाणी तालुका नवापूर हे तीन इसम प्लास्टिकच्या टाक्यांमधून नळीच्या साहाय्याने बाटल्यांमध्ये दारू भरून मशीनच्या मदतीने पॅकिंग करताना मिळून आले पोलिसांनी त्यांना तात्काळ ताब्यात घेतले या कारवाईत बनावट देशी दारू तसेच दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य मशीन बॉक्स लेबल रिकाम्या बाटल्या स्पिरिट आणि ड्रम असा एकूण दहा लाख एकोणऐंशी हजार आठशे ब्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या बनावट दारूसाठी लागणारा कच्चा माल धुळे येथील हुसेनभाई धुळेवाला हा पुरवत होता आणि पोलीस त्याचा शोध घेत सदर यशस्वी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्तयस अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे हेड कॉन्स्टेबल विजय चौधरी दिनेश पाडवी आणि राजू कोकणी यांच्या पथकाने केली आहे भीमजोत न्यूज संचालक सुनील भीमराव वाघ नवापूर